नमस्कार. सांगली ते पेठ नाका हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता, तो आता तयार झालेला आहे. परंतु हा रस्ता बेकायदेशीर केल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांनी केलेली आहे. सुरुवातीला 9 मीटर, नंतर 15 मीटर आणि आता 24 मीटरनं हा रस्ता करण्यात आलेला आहे. परंतु 15 ते 24 मीटर करण्यामध्ये जो शासनाचा जो नकाशा पाहिजे तो नकाशा शासकीय अधिकाऱ्यांकडे उपलब्ध नाही आणि त्यामुळे ह्या 41 किलोमीटरचा जो मार्ग आहे त्या मार्गाच्या दोन्ही बाजूचे जे शेतकरी आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याचं 9-9 मीटरनं 360 ते 370 एकर जमीन यामध्ये गेलेली आहे आणि त्यामुळे हा शेतकरी आता आक्रमक झालेला आहे आणि हे कामच या इथल्या शेतकऱ्यांनी बंद पाडलेलं आहे. त्याशिवाय इथं जो या कसबे डिग्रज हद्दीमध्ये जो टोल नाका तयार करणार आहे शासन, त्या टोल नाक्यासाठी तब्बल 11 एकर जमीन अधिग्रहित करणार आहे. त्या शेतकऱ्यांचाही याला विरोध आहे. आपल्याबरोबर सध्या कसबे डिग्रज आणि परिसरातील जे बाधित शेतकरी आहेत ते शेतकरी आपल्याबरोबर, आपण त्यांच्याशी बोलूया. मामा, तुमचं किती जमीन जाते आणि कुठल्या एरियामध्ये आहे?
आणि सांगली हायवेवरच आपली जमीन आहे, एक 20 गुंठे जमीन जाते आणि पाणी आता भरपूर साठलेलं आहे.
आता मागणी तुमची काय आहे? कारण शासन तुमचं जमीन काढून घ्यायला लागलेलं आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
रस्ताच बेकायदेशीर आहे, हीच आमची मागणी आहे. रस्ता टोल नाका होणे बेकायदेशीर रस्ता आहे.
टोल नाका होऊ नये, हा रस्त्याचं काम बेकायदेशीर अशा तऱ्हेची भावना यांनी व्यक्त केलेली आहे. मामा, नाव सांगा, किती तुमचं जमीन जाते यामध्ये?
मी बाधित शेतकरी संपत मुळी, कसबे डिग्रज. आज 20 सप्टेंबर या ठिकाणी आज NH हायवेचे जे काय अधिकारी आहेत ते अधिकारी पोलीस बंदोबस्त फोर्स घेऊन आज ह्या ठिकाणी ह्या स्पॉटवरती आले होते आणि जो काय रस्ता आता आम्ही थांबवला आहे टोल नाक्यासाठी असेल किंवा आमची जे काय आता 15 मीटरचे 24 मीटर रस्ता केला आहे त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आज सर्व शेतकरी एकत्र आलो होतो आणि सर्व इथं शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा असतील, गावातील पुढारी असतील, शेतकरी सर्व उपस्थित राहून आम्ही त्या ठिकाणी आता सर्व ज्या काय गोष्टी आहेत ह्या त्यासनी आम्ही कागदोपत्री दाखवण्यात आल्या आणि त्यानंतर ते सांगलीचे पोलीस चौले साहेब यांनी समजावून घेतलं आणि त्यानंतर आमची कलेक्टर साहेबांच्या बरोबर मीटिंग लावतो अशा पद्धतीने सांगून सर्व शेतकरी आता या ठिकाणी सर्वांनी जी काही अडचण आहे ती सांगण्यात आली. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जो का हा रस्ता पूर्वी 7 मीटर होता, 9 मीटर झाला, 9 मीटरचा 15 मीटर झाला आणि 15 मीटरचा जो 24 मीटर रस्ता झाला, तर ह्या दोन्हीतर्फे दोन्ही बाजूनी जे शेतकऱ्यांची जमीन गव्हर्नमेंटने घेतलेली आहे त्याचा एक रुपया आतापर्यंत दिलेला नाही, त्यासाठी हा विरोध चालू आहे. तरी शेतकऱ्यांची गेलेली जमिनीचा मोबदला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही आणि टोल नाका हा होऊ देणार नाही. हा टोल नाका 41 किलोमीटरमध्ये करण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं तर जे काही नियम असतात की आज कराड भागामध्ये आपण बघितलं तर 100-100 किलोमीटरचे रस्त्याला टोल नाका केलेला नाही आणि या ठिकाणी 41 किलोमीटरसाठी हा टोल नाका त्यांनी इथं बसवण्यात आलेला आहे. आणि हा टोल नाका कमीत कमी 2-3 ठिकाणी शिफ्ट करून हा तिसऱ्यांदा या ठिकाणी आणलेला आहे. या ठिकाणी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी कुठल्याही परिस्थितीमध्ये हा टोल नाका होऊ देणार नाही आणि जी शेतकऱ्यांची गेलेली जमीन आहे त्या जमिनीचा मोबदला मिळाल्याशिवाय हा वाढीव रस्ता झालेला रस्ता करून देणार नाही.
नक्कीच या निमित्तानं 100-100 किलोमीटरचे महामार्ग झालेले आहेत, त्यावर टोल नाका नाही, परंतु सांगली ते पेठ नाका हा 41 किलोमीटरचा रस्ता आहे आणि याच्यावर टोल कशासाठी असा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारलेला आहे. आणि त्याशिवाय जोपर्यंत आमच्या शेतीचा किंवा गेलेल्या शेतीचा आम्हाला मोबदला मिळत नाही तोपर्यंत हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही अशा तऱ्हेचा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. आपल्याबरोबर आणखी काही शेतकरी आहेत. काय तुमची नक्की मागणी आहे आणि काय सरकारला इशारा काय आहे?
आमची सध्याची मागणी काय आहे की आमच्यावर जबरदस्ती इथं रस्ता केला जातोय आणि जो 15 मीटरवरून 24 मीटर त्यांनी जे ऑफिसमध्ये बसून लेआउट टाकलेला आहे तो पहिल्यांदा 9 मीटर काढून घ्यावा, नसेल तर त्याचा आम्हाला पहिला मोबदला मिळावा तरच आम्ही रस्ता करून देणार आहे, त्या अन्यथा रस्ता करून देणार नाही आहे. आणि सभोवताली आमची शेती आहे, ते शेतीत आता सध्या निचरा होत नसल्यामुळे पाण्याचा शेती बाधित होत चालली आहे, त्याची सुद्धा आम्हाला नुकसान भरपाई मिळावी.
आज काय झालं, आज कशा तऱ्हेने विरोध केला तुम्ही?
आज त्यांचे जवळपास एक 70-80 एक पोलीस आलते, परत कॉन्ट्रॅक्टरची माणसं आलेली, परत NHAIचे अधिकारी वर्ग आलेले, त्यांनी जबरदस्ती पोलीस बंदोबस्तात रस्ता करणार असं आम्हाला सांगितलं होतं. पण आमचे ज्येष्ठ नेते विशाल चौगुले असतील, रघुनाथ दादा पाटील असतील आणि गावातले आमचे सहकारी बाधित शेतकरी असतील, या सर्वांनी त्यांना समजावून सांगितलं, त्यांनाही ते पटलेलं आहे. त्यानंतर आता कलेक्टर ऑफिसला आमची सर्व बाधित शेतकऱ्यांची मिटिंग लागेल, त्यानंतर पुढे ठरेल.
नक्कीच आपल्याबरोबर आणखी काही सामाजिक कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते आहेत. काय नक्की मागणी राहणार आहे?
आता सगळ्यांनी सांगितलेला विषय हा सगळा बरोबर आहे.
कारण
त्याच्यात पुढे ऍड करतो की हे टोल नाकाच कशासाठी, टोल नाक्याचा घाट कशासाठी घातला आणि हा रस्त्याचा घाट कशासाठी घातला हेच संशयास्पद गोष्ट आहे की 1200 कोटीचं एस्टिमेट करून 46% बिलून गेलं. याचा अर्थ निम्म्या किमतीत जर रस्ता होत होता तर एवढे पैसे घेतले कशासाठी? आणि जर टोल नाक्या शेतकऱ्यांचे जर पैसे तुम्ही वर्ग करत नसेल आणि कॉन्ट्रॅक्टरचे पूर्ण पैसे सगळे वर्ग करत असेल असं कॉन्ट्रॅक्टरला, तर फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठीच हा सरकार आहे का? आम्हाला शेतकऱ्यांना आणि प्रवाशांच्यात आणि शेतकऱ्यांच्यात हा वादावाद लावण्याचा प्रयत्न चालू आहे की प्रवाशांना मुद्दाम वेठीस धरलं जाते. 15 मीटरला कुठल्याही शेतकऱ्यानं त्यांचे हक्क असताना सुद्धा 9 मीटरचा 15 मीटर करून त्यांचा हक्क असताना सुद्धा त्यांनी मोठ्या मनानं शेतकरी राजाने ही जमीन सोडली. 9ची 15 मीटर झाली तेव्हा, पण 15ची 24 करताना पण शेतकऱ्याच्या अंगावर जर येत असेल तर शेतकरी तसा गप बसणार नाही. प्रवासी आणि शेतकऱ्यांच्या संगनमतीनं करून शासनानं शेतकऱ्यांचे पैसे द्यावेत. दुसऱ्या दिवशी शेतकरी पाठी घेऊन तिथं तुमच्या पुढे काम करणाऱ्यांना तुम्हाला दिसेल, एवढीच आमची अपेक्षा आहे. शासनाने हात गैर काय करू नये, पोलीस बळाचा वापर करू नये. पोलीस बळ पण आमच्या इथलेच आहेत, सगळे पोलीस बांधव पण आमच्या इथलेच आहेत, सगळेच लोक आमच्या इथले आहेत. एकमेकाला एकमेकाच्या अंगावर सोडण्याचा न प्रकार करता शेतकऱ्यांना न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा.
नक्कीच या निमित्तानं शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि शेतकऱ्यांना या शेतीचा मोबदला देण्यात आलेला नाही, परंतु जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला 340 कोटी रुपये शासनानं दिलेले आहेत, पण ज्यांच्या जमिनीवर हा रस्ता केला जातोय त्या शेतकऱ्याला मात्र या मोबदल्यापासून वंचित ठेवण्याचं काम शासनाकडून होतंय. आपल्याबरोबर जीवन पाणी पुरवठ्याचे सचिव आहेत आपल्याबरोबर, ते आपल्याशी बोलत आहेत.
शासनानं 9 मीटरचा रस्ता 24 मीटर केला आणि त्यामध्ये आमचे संस्थेचे दोन्ही बाजूच्या पाईपलाईने जाऊन खराब होत आहेत. वारंवार लिकेज भरपूर प्रमाणात होत आहे. संस्थेवर आर्थिक बोजा पडत आहे. हजारो एकर शेतकरी त्या पाण्याच्या लाईनवर अवलंबून असल्यामुळं भविष्यात ही योजना बंद पडून 2000 एकर शेतीचे नुकसान होऊन शेती पिकं वाळण्याच्या मार्गावर आहेत.
2000 शेतीबाधित.
तरी ह्याच्यावरती दखल घ्यावी.
या निमित्तानं या इथल्या ज्या स्थानिक शेतकरी आहेत त्यांनी अनेक पाण्याच्या स्कीम केलेल्या आहेत, अनेक वर्षांपासूनच्या या स्कीम आहेत आणि या रस्त्यामुळं, या वाढीव रस्त्यामुळं या स्कीमवरही परिणाम होणार आहे आणि अनेक हजारो एकर क्षेत्र यामुळे बाधित होणार आहे. आपल्याबरोबर आणखी एक बाधित शेतकरी आहेत ज्यांच्याकडे तांत्रिक माहिती खूप आहे, ते या संदर्भात तांत्रिक बोलतील. नक्की काय यात गौड बंगाल आहे, कारण शेतकऱ्यांना वंचित ठेवून शासन अशा तऱ्हेचा रस्ता करत आहे.
गेली 3 वर्ष आम्ही कलेक्टर किंवा सगळे विभाग जे आहेत, भूसंपादन आहे किंवा NHI आहे, PWD आहे, सगळ्यांना आम्ही निवेदन देतोय. प्रत्येक वेळेला निवेदन दिले, समजुतीचा सांगितलं, पण त्यांनी आजपर्यंत सर्व निवेदन आणि शेतकऱ्याचं म्हणणं यांनी कचऱ्याच्या टोपीमध्ये टाकलेलं आहे. आजपर्यंत ह्या गोष्टीचा कधी विचार केला नाही. याच्यामध्ये 4 महत्वाचे पॉईंट आहेत. एक आहे की 15 मीटरचा 24 मीटर कसा झाला आणि ते जर 24 मीटर NHI म्हणत असेल तर त्यांना कायदेशीर प्रूफ आम्ही मागतोय. ते आज 2 वर्षामध्ये आम्हाला प्रूफ देत नाहीत, कायदेशीर प्रूफ देत नाहीत. आमच्याकडे 1917 आयर्न पूल झाल्यापासून तर नकाशे आमच्याकडे आहे, कायदेशीर आमच्याकडे प्रूफ आहेत. मग या बेसिसवरती NHI म्हणते की PWD ने दिला, PWD ने दिला बरोबर आहे, पण कसा दिला हे आम्ही प्रूफ मागतोय. जर तुमच्या मालकीचा असेल तुम्ही रस्ता करा, आमचा काही विरोध नाही. आणि शेतकऱ्यांनी कधीही या रस्त्याला विरोध केला नाही, पण या स्वतःच्या ज्या भानगडी जे केलेत NHI, PWD, भूसंपादन अधिकारी आणि TLR नी त्यांच्या अंगावर जे प्रकरण आलंय म्हणून शेतकऱ्याची अंगलटी ढकलतात. प्रवाशांना काहीतरी बातम्या द्यायला लावायचं, शेतकऱ्यांनी अडवलंय, रस्ता अडवलाय, पण शेतकऱ्यांनी कधीही रस्ता अडवला नाही. ते चुकीची समजूत हे करून लोकांच्या भूलभुलैया करत आहेत. त्याच्यामध्ये दुसरा पॉईंट आहे, 15 मीटरचा 24 मीटर झाला, परत टोल नाका झाला. 41 किलोमीटर टोल नाका का पाहिजे? जिथं 100-200 किलोमीटर रस्ते झाले तिथं टोल नाही का? टोल नाका नाही आपल्या जिल्ह्यामध्ये, मग इथंच का पाहिजे? तर टोल नाके 3 वेळा बदलले, 3 वेळा बदलले. पहिला टोल नाका कारदवाडीत होता, दुसरा, तिसरा 12 एकर, 7 एकर जे काय असेल ते, म्हणजे कायदे स्वतः करतात आणि कायदे स्वतःच्या सोयीनुसार वापरतात ते. तिसरा पॉईंट आहे, तर रस्त्याच्या बाजूला हे आता जे दादांनी सांगितलं शेतकऱ्यांनी की सायपन टेक्नॉलॉजीनं जीवन परस्पर स्कीम जी आहे ते 1000 शेतकऱ्यांची सभासद असणारी 1700 ते 2000 एकर कमांड एरिया असणारी जी पाईपलाईन सायपन टेक्नॉलॉजी 70 वर्षापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या बापजाद्यांनी अनुभवी असणाऱ्या लोकांनी टेक्नॉलॉजी वापरून ते आज बाहेरच्या देशातले लोक इथं बघायला येतात आणि त्याचा अभ्यास करतात. आणि अशी स्कीम हे मोडीत काढण्यासाठी NHI PWD प्रयत्न आहे, त्याच्यावरती कधी यांनी विचार केला नाही किंवा मार्ग काढला नाही. राहिला पॉईंट हा टोल नाक्याचा. टोल नाक्याच्या रस्त्याच्या उजव्या बाजूला गॅस पाईपलाईन आहे. तर पूर्वीचा काही नकाशा दिला असेल 15 मीटर, तो 24 मीटर झाला. ते 15च्या मीटरच्या नकाशाप्रमाणे गॅस पाईपलाईन पुरली कंपनीनं, BPCL न, पण आज ती पाईपलाईन रस्त्यामध्ये गेलेली आहे. याला जबाबदार कोण? आज 600-700 कोटी रुपये BPCL कंपनीचे खर्च होऊन आज 4 वर्ष झालं सांगलीला गॅस पुरवठा होत नाही. तर ह्याची चौकशी करा आम्ही हे म्हणतोय, आणि कायदेशीर जो कोण दोषी असेल त्याच्याशी विचारविनिमय करा म्हणतोय आम्ही.
आता काय शासकीय अधिकाऱ्यांकडून असा प्रश्न विचारला जातोय की आता रस्ता पूर्ण झालेला आहे, ज्यावेळी रस्त्याचं काम चालू होतं की अधिग्रहण त्यावेळी करत होते, त्यावेळी शेतकरी गप्प होते.
नाही नाही, पहिल्या दिवसापासून आम्ही नियोजन दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आणि मिटिंग लावा. आजपर्यंत आमचं कुणाचंही काही सुनावणी झाली नाही, ऐकलं नाही, म्हणणं दिलं नाही, लेखी आम्हाला कधी नोटीस काढली नाही. त्यांनी जबरदस्तीने रात्री रात्री खांब लावले, रात्री रात्री मोजणी केल्या आणि शेतकऱ्यांना हरकती दिलेल्या आहेत, पण आजपर्यंत सुनावणी कधी झाली नाही.
शेतकऱ्यांनी हरकती दिल्या होत्या.
आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन आहे, रिट पिटिशन असताना हायकोर्टात असताना हे भूमी संपादन कसे करत आहेत? आता तर शेतकऱ्यांना अशी नोटीस दिली आहे की तुमचे 60 दिवसामध्ये आम्ही तुमची जमीन कब्जा करणार, आमच्या मालकीचे होणार. हे कुठल्या कायद्याने करणार आहे हे आम्हाला ते पाहिजे आम्हाला.
आता तुमचा इशारा संबंधित शेतकऱ्यांचा काय राहील शासन?
आमचा हा इशारा आहे की ते सांगलीचा टोल नाका हा सर्व जिल्ह्यातील लोकांच्यासाठी हा प्रश्न आहे, हा होता कामा नये आणि गोरगरिबांच्या सगळ्यांच्या खिशातून पैसे जाणार आहेत. आणि हा रस्ता जो झालाय हा EPC मोडनं झालाय, शासनाने पैसे दिलेत, हा BOT नाही. त्यामुळे शासनाने त्याचा खर्च निवडावा आणि हे टोल नाका कॅन्सल करावा. 9 मीटरचं 24 मीटरचं जे काही झालंय ते कायदेशीर प्रूफ देऊन पैसे द्यावेत.
नक्कीच या निमित्तानं हा जो रस्ता झालेला आहे तो शासनानं स्वखर्चामधून केलेला आहे, बीओटी तत्वावर झालेला नाही, त्यामुळे टोल नाक्याची आवश्यकता नाही. आणि त्याशिवाय यामध्ये जे कोर्ट हे प्रकरण जे आहे ते याबाबत शेतकऱ्यांनी, संबंधित शेतकरी यांनी शासनाकडे हरकती नोंद केलेल्या होत्या, परंतु कसल्याही प्रकारची हरकतीवर सुनावणी न करताच शासनानं ह्या जमिनी अधिग्रहित केलेल्या आहेत आणि पुढील कारवाई ते करतायत. परंतु इथल्या शेतकऱ्यांना जो मोबदला आहे तो योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना दिला पाहिजे, अन्यथा पुढील कारवाई शेतकरी करेल. या पुढील काळामध्ये याच्याही पेक्षा मोठं आंदोलन या निमित्तानं उभं करण्यात येईल, अशा तऱ्हेचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
आज इथं आपण डिग्रजकर दही चपाट्या पॉइंटवर बसलेलो आहोत आणि इथं आज पोलीस बंदोबस्तामध्ये रस्ता सुरू करण्यासाठी सरकारचे लोक येणार होते. याच्यामध्ये जे काही पोलीस अधिकारी होते, जे काही त्या रस्ता PWDचे अधिकारी होते, तर या सगळ्यांना आम्ही एकच सांगितलं की बाबा हे नकाशे बरोबर नाही आहेत तुमचे. 24 मीटर जर झाला असेल तर आमच्या जमिनी सातबारावर कमी झाल्या नाहीत आणि 15 मीटरचा असेल तर 15 मीटर मध्ये रस्ता करणार असाल तर जे अतिक्रमण झालंय ते पहिल्यांदा आमचं काढून घ्या आणि आमची जमीन पेरणीलायक करून द्या आणि मगच रस्ता सुरू करा. तर या आमच्या मागण्या कायदेशीर आणि रास्त असल्यामुळं अधिकारी आणि सगळ्यांनी आता निर्णय असा झाला की कलेक्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण सांगलीत एक बैठक लावू आणि ही बैठक झाल्यानंतर त्या बैठकीत आपण फायनल करू. कारण आमच्या इस्लामपुरातल्या लोकांनी ज्या काही आपली घरं पाडून रस्ता करायला जागा दिल्या त्यांचे पैसे आज काही त्यांनी दिलेले नाहीत. त्यामुळे आम्ही आता यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. त्याआधी आमचे पैसे मिळाले पाहिजेत, आमच्या जमिनी सातबारावर कमी झाल्या पाहिजेत आणि मगच तुम्ही रस्ता सुरू करायचा अशी आम्ही भूमिका घेतली. आणि 200-400 शेतकरी इथं उपस्थित असल्यामुळं आमचं म्हणणं कायदेशीर आणि रास्त असल्यामुळं जिल्हाधिकारी साहेबांच्या बरोबर चर्चा करायचं ठरलं आणि त्याच्यानंतर मग रस्ता करायचा याच्या बाबतीत निर्णय होईल. तर जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर जी तारीख ठरेल त्या दिवशी आम्ही सगळे शेतकरी हजर राहणार आहोत आणि आमची भूमिका आम्ही मांडणार आहोत.